नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशामध्ये इलेक्ट्रिक मोबिलिटीला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने कोणती योजना मंजूर केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पी एम ई ड्राईव्ह नावाची योजना स्कीम या ठिकाणी मंजूर केलेली आहे. कदाचित तुम्हाला पेपरमध्ये पी एम ई ड्राईव्ह याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकेल. लिहून घ्या, P M electric drive revolution in innovative vehicle enhancement scheme अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली होती? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या ठिकाणी ब्रिक्स राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. याच्याबद्दल तीन चार पॉईंट आहेत, एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात, लिहून घ्या. रशिया हा ब्रिक्सचा सध्याचा अध्यक्ष असलेला देश आहे. बावीस ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये काझान या ठिकाणी होणाऱ्या सोळाव्या क्रमांकाच्या ब्रिक्स परिषदेसह दोन हजार चोवीस मध्ये सर्व संबंधित बैठकांचे आयोजन करणार आहे. भारत, रशिया, ब्राझील, चीन आणि इतर दहा सदस्य देशांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. Russian N S A Sergei Shoigu यांनी या बैठकीचे आयोजन केलेले होते. दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट, थीम काय आहे? World literature in the new reality अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीसच्या ब्रिक्सच्या समिटची. ठीक आहे. रशियाचे जे काही नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर आहे त्यांचं नाव काय आहे? सर्गेई शोईगू असं त्यांचं नाव आहे. भारतीय राष्ट्रीय सुल-, सुरक्षा सल्लागाराचे नाव काय आहे? अजित डोवाल. रशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? व्लादिमीर पुतीन. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्या. पुढचा प्रश्न, टिंबटिंबने भारतीय लाईट टँक जोरावरच्या फील्ड फायरिंग चाचण्यांचा पहिला टप्पा यशस्वीपणे घेतलेला आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डी आर डी ओ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डी आर डी ओने काय केलेलं आहे? भारतीय लाईट टँक ज्याचं नाव आहे झोरावर च्या फील्ड फायरिंग चाचण्याचा पहिला टप्पा यशस्वीपणे या ठिकाणी संपन्न केलेला आहे किंवा घेतलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
हे एक स्वदेशी डिझाईन केलेले आणि विकसित केलेले लाईट टँक आहे, जे दोन हजार सत्तावीस पर्यंत भारतीय सैन्यामध्ये सामील होण्याची अपेक्षा आहे. दुसरा पॉईंट, अठराशे एक्केचाळीसमध्ये चीन शीख युद्धादरम्यान कैलास मानसरोवरच्या लष्करी मोहिमेचे नेतृत्व करणारे लष्करी जनरल जोरावर सिंग कहलुरिया यांच्या नावावरून हे नाव देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जोरावर असं या लाईट टँकचं नाव आहे, जे की डेव्हलप केलेलं आहे डी आर डी ओने. Clear? D R D O ज्याचे फुल फॉर्म आहे defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी, अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने चमरान एक हा जो काही सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, तो तैनात केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. साठ किलोग्राम वजनाचा चामरन किंवा चमारन एक हा जो काही सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, तो अवकाशातील पाचशे पन्नास किलोमीटरच्या कक्षेमध्ये पोहोचलेला आहे. दुसरा पॉईंट, अवकाशातील हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची चाचणी करणे हे या उपग्रहाचं मुख्य काम असणार आहे. पर्याय क्रमांक बी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इराण ज्या देशाचे अध्यक्ष आहेत मसूद पेजेस्कियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल आणि भाषा वापरली जाते पर्शियन. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा प्रजा पालन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हैदराबादच्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या काळामध्ये भारतामध्ये एकात्मता झाल्याबद्दल सरकार सतरा सप्टेंबर हा तेलंगणा प्रजापालन दिवस म्हणून साजरा करणार आहे. दुसरा पॉईंट, हैदराबादचे भारतामध्ये विलिनीकरण झालेल्या ऑपरेशन पोलो अंतर्गत एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या पोलीस कारवाईचे स्मरण म्हणून केंद्र सरकार हा हैदराबाद बाद मुक्ती दिवस म्हणून साजरा करतं. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचेरम. पुढचा प्रश्न, निसर्ग उत्सव म्हणजेच नेचर फेस्टिवल आहे करम नावाचं कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
पेरणीचा हंगाम संपल्यानंतर खरीप हंगामामध्ये भरपूर पीक मिळावे यासाठी आदिवासी या प्रसंगी करम वृक्षाची पूजा करतात. दुसरा पॉईंट, या सणाला कर्म असं देखील म्हटलं जातं कारण तो लोकांना जीवनामध्ये चांगले कर्म करण्याची प्रेरणा देतो. पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. झारखंड ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार आणि राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पुढचा प्रश्न, परराष्ट्र मंत्रालयाने अलीकडेच आर रवींद्र यांची कोणत्या देशामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती केलेली आहे? पर्याय क्रमांक सी आईसलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. स्वाती विजय कुलकर्णी यांची अल्जेरियातील भारताची पुढील राजदूत राजदूत म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. दोन गोष्टी आहेत, एक आहे आईसलँड देश, त्याचे या ठिकाणी भारताचे पुढील राजदूत कोण असणार आहेत तर आर रवींद्र, आणि दुसरा देश आहे अल्जेरिया, अल्जेरियाचे भारताचे पुढील राजदूत कोण असणार आहेत स्वाती कुलकर्णी. कन्फ्युजन होऊ देऊ नका. या ठिकाणी लगेच काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. जम्मू काश्मीरचे नवीन डीजीपी बनलेत नलिन प्रभात, एस बी आयचे सत्ताविसावे अध्यक्ष बनले छल्ला शेट्टी, तेहतीसावे कॅबिनेट सचिव बनले टी व्ही सोमनाथन, हवाई दलाचे उपप्रमुख बनलेत एअर मार्शल तेजिंदर सिंग, मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले डॉक्टर अविनाश आवलगावकर, सत्त्याण्णव क्रमांकाचं मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस भरवण्यात आलं अमळनेर या ठिकाणी, जे की जळगावमध्ये आहे, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. सेंट्रल एअर कमांडच्या air officer commanding in chief बनलेले आहेत या ठिकाणी Ashutosh Dikshit. Olympic council of आशियाचे अध्यक्ष बनलेत राजा रणधीर सिंग आणि नवीन अर्थसचिव बनले तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओने आफ्रिकेसाठी प्रथम एमपॉक्स लसीला मान्यता दिलेली आहे, तर या लसीचे नाव काय आहे? या ठिकाणी प्रश्न विचारला जातो, शंभर टक्के स्टार मार्क करून घेऊ शकता, हा प्रश्न विचारला जाणार. बावरीन नॉर्डिक किंवा बवारीन नॉर्डिक असं याचं योग्य उत्तर असणार आहे, बरोबर. तर बावरीन नॉर्डिक असं त्या लसीचं नाव आहे, जी की डब्ल्यू एच ओने आफ्रिकेसाठी प्रथम एमपॉक्स लस म्हणून या ठिकाणी घोषित केली आहे आणि त्याला अप्रुव्हल दिलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. डब्ल्यू एच ओने आफ्रिकेसाठी प्रथम एमपॉक्स लसीला मान्यता दिली. डब्ल्यू एच ओने आफ्रिकेतील प्रौढांमध्ये एमपॉक्स विरुद्ध लस वापरण्यासाठी मान्यता दिलेली आहे. आणि तिसरा पॉईंट, एमपॉक्स विरुद्ध लसीची ही पहिली पूर्वपात्रता ही या आजाराविरुद्ध लढण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. डब्ल्यू एच ओ ज्यांनी मान्यता दिलेली आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असा याचा फुल फॉर्म आहे. जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकूण एकशे चौऱ्याण्णव.
पुढचा प्रश्न, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे जनसुनवाई पोर्टल कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए पियुष गोयल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पियुष गोयल यांनी या ठिकाणी जनसुनवाई पोर्टल सुरू केलेलं आहे. या पोर्टलचा उद्देश निर्यातदारांना त्यांच्या समस्याचे ऑनलाईन निराकरण करण्यासाठी मदत करणे आणि डीलर्समधील थेट पारदर्शक संपर्क सक्षम करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर पियुष गोयल यांनी हे पोर्टल सुरू केलं आहे. पियुष गोयल कोण आहेत? तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरती साठ हजार एकर या ठिकाणी मीठ पॅन जमीन अस्तित्वात आहे, ज्यामध्ये टिंबटिंब हे सर्वात मोठे क्षेत्र आहे. मीठ पॅन म्हण-, म्हणण्यापेक्षा S A L T salt pan जमीन एरिया हा या ठिकाणी अस्तित्वात आहे. तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी तमिळनाडू. या तीनही या ठिकाणी प्रदेशामध्ये काय आहे तर सर्वात मोठे क्षेत्र अवेलेबल आहे, जवळपास साठ हजार एकर. सॉल्ट पॅनमध्ये विविध पक्षी आणि कीटकांच्या प्रजाती देखील आहे, जे पर्यावरणीय संतुलनासाठी हातभार लावतात. पुढचा प्रश्न, Indian International Centre for Maritime Dispute Resolution अलीकडेच टिंबटिंब सागरी राज्य विकास परिषदेच्या बैठकीमध्ये सुरू झालेला आहे. पर्याय क्रमांक सी विसावी, म्हणजेच विसाव्या सागरी राज्य विकास परिषदेच्या बैठकीमध्ये Indian International Centre for Maritime Dispute Resolution सुरू करण्यात आलेलं आहे. विसाव्या एम एस डी सी बैठ-, बैठकीमध्ये केंद्र सरकार, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील ऐंशीपेक्षा जास्त अधिक गंभीर समस्यांचे निराकरण करण्यात आलेले आहे. विसाव्या एम एस डी सी बैठकीमध्ये भारतीय आंतरराष्ट्रीय सागरी विवाद निराकरण केंद्र देखील सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाची कलवरी पाणबुडी एस्केप ट्रेनिंग सुविधा विनेत्रा कोणत्या कंपनीने बांधलेली आहे? तर पर्याय क्रमांक B L and T defence company हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. कलवरी दर्जाची पाणबुडी भारतीय नौदलाच्या प्रकल्प पंच्याहत्तरचा भाग म्हणून सहा पाणबुड्यांसह भारतामध्ये बांधली जात आहे. क्लिअर. शेवटचा प्रश्न, मोईन अलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे, म्हणजेच रिटायरमेंट घोषित केलेली आहे. तर हा जो काही प्लेअर आहे तो कोणत्या देशाचा प्लेअर आहे? तर पर्याय क्रमांक ए इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सरकारने खालीलपैकी कोणत्याचे नाव श्री विजयापुरम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे? कन्याकुमारी, पुदुचेरी, पोर्ट ब्लेअर की चंदीगड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या.
एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?